महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतरच्या काळात 1960 नंतर राज्याच्या प्रशासकीय रचनेत आणि विकासात्मक धोरणांमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले. प्रशासकीय आणि प्रादेशिक रचना. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली, तेव्हा प्रशासकीय सोयीसाठी राज्याची पुनर्रचना खालीलप्रमाणे करण्यात आली. प्रशासकीय विभाग, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिव्हिजन्स. राज्यात प्रशासकीय सोयीसाठी चार प्रमुख प्रशासकीय विभाग होते, कालांतराने वाढले. कोकण कोंकण, मुंबई, ठाणे आणि रायगड, तत्कालीन कुलाबा, पुणे पुणे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर, नागपूर नागपूर विदर्भ. नागपूर करारानुसार विदर्भाला उपराजधानीचा दर्जा मिळाला. औरंगाबाद औरंगाबाद, मराठवाडा, हैदराबाद संस्थानातून आलेला भाग. 2. जिल्ह्यांची पुनर्रचना. निर्मितीच्या वेळी महाराष्ट्र राज्यामध्ये 26 जिल्हे होते. कालांतराने प्रशासकीय सोय आणि लोकसंख्या वाढ लक्षात घेऊन नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली. उदा. लातूर, जालना, गडचिरोली, सिंधुदुर्ग, पालघर इत्यादी. सध्या नोव्हेंबर 2024 महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. विकासात्मक धोरणे आणि संस्था. राज्याच्या निर्मितीनंतर प्रादेशिक समतोल विकास आणि औद्योगिकीकरण यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. प्रादेशिक विकासाची हमी. अनुच्छेद 371(2). नागपूर करारातील तरतुदींना संवैधानिक आधार देण्यासाठी भारतीय संविधानातील अनुच्छेद 371(2) मध्ये विशेष तरतूद करण्यात आली. यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र या क्षेत्रांच्या विकासासाठी निधी आणि संधींचे न्याय्य वाटप करणे बंधनकारक झाले. विकास मंडळे. प्रादेशिक असमतोल दूर करण्यासाठी वैधानिक विकास मंडळांची स्थापना करण्यात आली. 2. औद्योगिकीकरण आणि महामंडळे. राज्यात औद्योगिक आणि पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी अनेक महामंडळे स्थापन झाली. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDC 1962मध्ये स्थापना झाली, ज्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये औद्योगिक वसाहती विकसित झाल्या. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ MSRTC, दळणवळण आणि वाहतुकीचा विस्तार झाला. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ MSEB, राज्याच्या ऊर्जा गरजा पूर्ण करण्यासाठी स्थापना. 3. मुख्यमंत्री पद. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे संयुक्त महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री बनले. त्यांनी ग्रामीण विकास आणि सहकारी चळवळीला प्रोत्साहन दिले. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतरच्या काळात राज्याने कृषी, सहकार, शिक्षण आणि उद्योग या क्षेत्रांमध्ये लक्षणीय प्रगती केली, ज्यामुळे ते देशातील एक प्रमुख विकसित राज्य बनले.